नमस्कार, आता आपण www.blogger.comचा वापर करून ICT या पाठ्यघटकावर ब्लॉग कशा पद्धतीनं तयार केला जातो हे प्रात्यक्षिक पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण गुगल ओपन करावं, गुगलची वेबसाईट ओपन करावी, त्यानंतर मोरमध्ये जाऊन ब्लॉगरला क्लिक करावं. या ठिकाणी एक विंडो येते. याच्यासाठी पहिली अट म्हणजे आपला जीमेल अकाउंट असणं गरजेचं आहे. जीमेलवरतीच आपण जर अकाउंट ओपन केलेलं असेल तर आपण ब्लॉगरलाही तेच अकाउंट वापरू शकतो. यामध्ये आपण आपला अकाउंट नंबर लिहा, ईमेल अकाउंट त्यामध्ये टाईप करा, त्यानंतर पासवर्ड लिहा. पासवर्ड लिहिल्यानंतर आपण साइन इन म्हटल्यानंतर आपण गुगलच्या ब्लॉगरला रजिस्टर होण्याची प्रक्रिया चालू होते. या ठिकाणी आपलं प्रोफाईल कन्फर्मेशन विचारलं जातं. Feature announcement continue to Blogger या बटनावरती क्लिक करा. तुमचं ब्लॉगर अकाउंट ओपन होण्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. अगदी एक 2-3 स्टेपमध्ये आपण स्वतःचं असं ब्लॉगर अकाउंट उघडू शकतो. या ठिकाणी न्यू ब्लॉगवरती क्लिक करा. या ठिकाणी क्रिएट your blog now म्हणजे आता स्वतःचा आपला अकाउंट तयार झालेला आहे, ब्लॉगर अकाउंट. न्यू ब्लॉगला आपण क्लिक करूया. त्यानंतर ब्लॉग टायटल आपण हा ब्लॉग मराठीत करूया. ICTचा वापर या नावानं आपण हा ब्लॉग तयार करूया. यूज ऑफ, इथं आपण ब्लॉगला जे नाव देणार आहे ते नाव टाईप करूया, यूज ऑफ ICT. हे ब्लॉगर नेम अवेलेबल नाही आहे. 10th ICT book या नावानं आपण हा ब्लॉग करूया. 10वीच्या पाठ्यपुस्तक हाही ब्लॉग हा ॲड्रेस अवेलेबल नाही आहे.
ICT book 10th, हां, ICT book 10 हा ॲड्रेस या ठिकाणी आपल्याला हवा आहे, अवेलेबल आहे. त्यानंतर आपल्याला टॅम्पलेट मध्ये आपलं कोणत्या पद्धतीचं टॅम्पलेट हवं आहे ते टॅम्पलेट आपण या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. Simple, dynamic view, picture window, eternal, watermark, SMINC. त्याच्यापेक्षा आपण पिक्चर विंडो हे टॅम्पलेट निवडूया आणि क्रिएट अ ब्लॉग याच्यावरती क्लिक करूया. अशा रीतीने आपला आता ब्लॉग थोड्याच वेळात या ठिकाणी तयार होईल. आपला ब्लॉग तयार झालेला आहे. ICTचा वापर नावाचा ब्लॉग आणि त्याचा आपण URL address दिलेला आहे. त्यानंतर आपण या लाल बटनावरती क्लिक करून त्याच्यामध्ये माहिती टाईप करू शकतो. पूर्वी टाईप करून ठेवलेली माहिती आपण त्या ठिकाणी पेस्टसुद्धा करू शकतो. फॉर एक्झाम्पल, थोडी माहिती या ठिकाणी मी टाईप करून ठेवलेली आहे, ती आपण त्याच्यावरती पोस्ट करूया. युनिकोडमध्ये टाईप केलेली माहिती आपण त्याच्यावरती पेस्ट करूया. या ठिकाणी मी कॉपी केली आणि ब्लॉगवर जाऊन ती मी पेस्ट करतो. अशा रीतीने आपण ब्लॉग आता हा लिहिलेला आहे. त्यानंतर हा ब्लॉग सेव्ह करून, लिहिलेलं मटेरियल सेव्ह करून घ्यावं आणि सेव्ह झाल्यानंतर ते पब्लिश करावं. पब्लिश केल्यानंतर ICTचा वापर हा ब्लॉग सगळीकडे आपल्याला दिसेल. अशा रीतीने आपण ब्लॉग तयार करून, स्वतःचा ब्लॉग तयार करून ब्लॉगवरती माहिती टाकू शकतो. त्यामध्ये चित्रे, इथून चित्र त्यामध्ये इन्सर्ट करू शकतो, फिल्म इन्सर्ट करू शकतो, व्हिडिओ टाकू शकतो, अक्षरांचं फॉर्मॅटिंग करू शकतो, ब्लॉग अपडेट करू शकतो. त्याचा प्रिव्ह्यू पाहायचा असेल तर आपण प्रिव्ह्यूसुद्धा पाहू शकतो. ICT book 10, ictbook10.blogspot.com हा आपल्या ब्लॉगचा ॲड्रेस आहे. अशा पद्धतीनं आपला हा ब्लॉग बघणाऱ्याला दिसेल. अशा रीतीनं आपण स्वतःचा विचार, स्वतःची माहिती, स्वतःच्या शाळेची माहिती की संबंधित घटकाची माहिती अशी ब्लॉगच्या माध्यमातून लोकांच्या समोर प्रकाशित करू शकतो. अशा रीतीनं आपण ब्लॉग तयार करू शकतो. ओके, धन्यवाद.